हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजले होते सकाळचे 5:30 आणि रोजचं रुटीन असंच असतं, कधीतरी 5:30 कधीतरी 6 वाजता उठायला लागतं. तर आज माझा जो टिफिनचा त्याचा मेनू आहे ना आरुषचा, तो रेडी होता, म्हणजे मला काय बनवायचं होतं, तर तेवढ्यासाठी मला कधीतरी 5:30 वाजता उठायला लागतं. तर त्याच्या आधी मी सकाळी पहिले माझा चहा घेते, कारण याच्यानंतरच पुढचं जे माझं रुटीन आहे ना ते स्टार्ट होतं. नाही तर चहा नाही घेतला ना तर पुढे काहीच सुचत नाही. आणि हीच वेळ आहे सकाळी एकदम शांतपणे चहा प्यायची, कारण नंतर स्पृहा उठल्यानंतर देखील मला व्यवस्थित आणि शांत चहा पिता येत नाही. कधीतरी ती उशिरा उठते, कधीतरी ती लवकर पण उठते. तर रुटीन जे आहे ना ते रोजचं असं नसतं, पण आजचं जे रुटीन आहे ते कशा पद्धतीचं असेल हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून येईलच. कारण घरामध्ये लहान मुलं असतील ना तर रुटीन कधीच फिक्स नसतं, ते नेहमी फ्लक्च्युएटेड असतं. आणि त्यामध्ये आता ती 1 वर्षाच्या पुढे आहे, म्हणजे 14 महिन्याची आहे. तर काय होतं म्हणजे तिचा एकदम टायमिंग ऑलमोस्ट फिक्स झालेले आहेत, पण कधीतरी इकडे तिकडे होतं, म्हणजे अर्धा एक तास इकडे तिकडे होतो. त्याच्यामुळे रुटीनमध्ये काही चेंजेस नाही आहेत, रुटीन जसं आहे तसंच आहे, फक्त टाईम जो आहे ना तो चेंज होतो. तर आजचा जो माझा मेनू होता ना ते मला त्याच्यासाठी पुरी बनवायची होती आणि पुरीसोबत त्याला पनीरची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे मी पनीर बनवणार होते. तर इथे मी आपलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये थोडासा मैदा ॲड केलेला आहे आणि मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आणि ते पीठ थोडंसं मऊ होईल, म्हणजे अर्धा एक तास भाजी होईल तोपर्यंत ते पीठ छान सेट होऊन जाईल, तोपर्यंत मी माझा चहा घेते. तर घरामध्ये सकाळी आहे ना असं शांत बसायला सकाळची पहाटेची जीच वेळ आहे ना तीच अशी शांत असते. दुपारपर्यंत नंतर स्पृहा उठल्यानंतर कधीच असं शांत बसता येत नाही आहे. दुपारी परत जेव्हा ती झोपते तेव्हाच थोडा वेळ भेटतो, तेव्हा पण माझं काही एक्स्ट्रा काम असेल ते मी करून घेते.
तर इथे मी पनीर आहे ना थोडासा मॅरिनेट करायला ठेवते आहे. त्याच्यामध्ये म्हणजे मला जे काही घरामध्ये आहे त्या गोष्टी मी इथे टाकते मॅरिनेशनमध्ये. मॅरिनेशनमध्ये मेन आहे दही, कारण दह्याशिवाय ते व्यवस्थित मॅरिनेट होत नाही. तर इथे मी थोडंसं दही ॲड केलं आहे आणि जे काही मसाले मला हवे होते ते सगळे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आलं लसूण पेस्ट मी थोडीशी मॅरिनेशनमध्ये घेतलेली आहे आणि थोडी मी म्हणजे तेलामध्ये टाकेन, त्याच्यामुळे टेस्ट थोडीशी बदलून जाईल. तर माझ्या प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता असतो आणि कढीपत्ता जो आहे ना तो म्हणजे हेल्थला खूप चांगला असतो आणि तो कढीपत्ता म्हणजे जर जमलं तर ड्राय करून ठेवला आणि तो ग्राइंड करून आपण जर यूज केला ना तर तो आपल्या खाल्ला जातो, नाहीतर आपल्याला असा मोठा मोठा कढीपत्ता दिसला तर आपण काढून टाकतो. तर मी कधीतरी तो ड्राय करून त्याची पावडर देखील बनवून ठेवते. तर माझ्या प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता असतोच. तर इथे मी थोडंसं म्हटलं मी आलं लसूण जे आहे ना ते मी आपल्या तेलामध्ये टाकते, त्याच्यामुळे थोडासा जो स्मेल आहे ना तो भाजीचा चांगला येतो.
तर इथे माझी भाजी झालेली आहे. तर भाजी झाल्यानंतर कोथिंबीर वगैरे कांदा वगैरे इकडे तिकडे पडलेला असतो, तर तो मी पटकन वाईप करून घेते. नाहीतर मग कसं होतं, चपाती करताना आपलं जे पोलपाट आहे ते देखील खराब होतं आणि मग आपल्याला ते डेली धुवायला लागतं. आणि आपलं जे लाकडी पोलपाट आहे ना ते आपण डेली नाही धुवू शकत. त्याच्यापेक्षा आपण जर ओटा व्यवस्थित म्हणजे पुसून घेतला ना तर आपल्या पोलपाट किंवा लाटण्याला काहीच लागत नाही. आणि त्यातून मी एक कपडा, जेव्हा आपण चपाती करते ना तेव्हा एक कपडा माझा नेहमी खाली असतो, ज्याच्यामुळे जे पोलपाट आहे ना ते डेली धुवायला लागत नाही. आणि त्यानंतर आरुषसाठी आहे ना मी जेवढं पॉसिबल होईल ना तेवढं त्याला जसं आवडेल तसं मी त्याचा टिफिन बनवायचा प्रयत्न करते. तर मुलांना कसं आहे ना, एखादी आपली रेग्युलरची जी गोष्ट आहे ती थोडीशी हटके पद्धतीने दिली ना तर मुलं खूप छान पद्धतीने टिफिन खातात. तर इथे मी आहे ना गोल अशा आणि छोट्या पुऱ्या बनवते त्याच्यासाठी, तर ते त्याला दिसायला ना छान दिसतं आणि मग तो म्हणतो की अरे मम्माने आज काहीतरी वेगळं दिलं आहे, तर तो टिफिन फिनिश करून येतो. तर जेव्हा पण असं काही असतं की बाबा हेल्दी त्याच्यासाठी काही द्यायचं असेल ना तर मी हे असं काहीतरी करते ज्याच्यामुळे तो टिफिन खाईल. कारण जर मुलांनी टिफिन नाही खाल्ला ना तर त्यांचा जो स्कूल टायमिंग आहे तो खूप असतो, मग मुलं असेच उपाशी राहतात आणि चिडचिड करतात. त्याच्यापेक्षा त्यांच्या पद्धतीने त्यांना जसं आवडते तसं टिफिनमध्ये द्यायचा मी प्रयत्न करते. आणि आज मी पुरीमध्ये आहे ना रवा ॲड नाही केला, नाही तर मी पुरीमध्ये रवा देखील ॲड करते, त्याच्यामुळे क्रिस्पी पुऱ्या होतात आणि टेस्टला देखील खूप छान लागतात. तर हे सगळं करायला ना आपल्याला खूप वेळ जातो, पण जर विचार केला ना तर जर हा वेळ जो आहे ना हा मुलांसाठीच असतो आणि इथे जर आपण थोडासा आळस केला ना तर मग मुलं दिवसभर उपाशी राहतात. त्याच्यामुळे मला जितकं जमेल तितकं मी लवकर उठायचा प्रयत्न करते आणि त्याला जितकं त्याच्या आवडीचं देता येईल तेवढं देते. तर इथे पुऱ्या तुम्ही बघू शकताय खूप छान अशा फुगलेल्या आहेत.
तर आता माझ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत त्याच्या टिफिनच्या आणि त्याचा ब्रेकफास्टचा पण टिफिन असतो, त्यासाठी मी इथे आपली चपाती करून घेते आणि त्याला तीच पनीरची जी भाजी आहे ना ती रोलमध्ये देते. म्हणजे त्याला दोन्ही टिफिन आहे तर एकच गोष्ट, पण त्याला दोन पद्धतीने दिसेल, त्याच्यामुळे मी त्याला लंचमध्ये पुरी आणि भाजी दिली आहे आणि ब्रेकफास्टमध्ये मी त्याला रोल देते आहे. तर रोलमध्ये आहे ना मी कोथिंबीर वगैरे किंवा कांदा आहे ना हा असा त्याला खूप आवडतो आणि कोथिंबीर जर तुम्ही बघितलीत तर मी खूप जास्त टाकते, कारण त्याला ते देखील आवडतं. म्हणजे मी त्याला पहिल्यापासून सवय लावलेली आहे कोथिंबीर, कच्चा कांदा किंवा काही कच्च्या भाज्या आहेत, काकडी वगैरे तो टिफिनमध्ये खातो किंवा घरी देखील त्याला ह्या गोष्टी आवडतात. तर माझं पूर्ण टिफिन रेडी होईतोपर्यंत तो पूर्ण स्कूलसाठी रेडी झालेला असतो आणि त्याला मी स्कूलमध्ये जाताना दूध देते आणि सोबतच त्याचं टिफिन वगैरे भरते आणि तो त्याचं सगळं जे काही काम आहे ना ते कंप्लीट करतो. मला फक्त चेक करायला लागतं की तो व्यवस्थित करतोय की नाही. तर कधीतरी स्पृहा ना या टायमाला देखील उठलेली असते. मग जेव्हा ती उठते ना तेव्हा मला तिला सोबत घेऊन जायला लागतं, म्हणजे काहीतरी ऑप्शन वेगळा असतो. म्हणजे कधीतरी तिचे पप्पा तिच्यासोबत बसतात किंवा कधीतरी मग मला तिला खाली घेऊन जायला लागतं. असं प्रत्येक टायमाला रुटीन वेगळं असतं. तर आज ती उठली नव्हती, तर जेव्हा ती उठत नाही ना तेव्हा थोडं शांत वाटतं, कारण सकाळचीच वेळ असते की ती घर एकदम शांत असतं आणि आरुषचं देखील व्यवस्थित आवरता येतं. तर इथे माझा टिफिन पूर्ण रेडी होऊन मी पॅक करते.
तर आरुषला सोडून आल्यानंतर देखील स्पृहा आज उठली नव्हती. तुम्ही टाईम बघू शकता, 8 वाजले होते, तरी पण ती उठली नव्हती. तर म्हटलं जे काही पटपट कामं करता येतील तेवढी करून घेऊया. तर संदीप देखील उठले होते, मग त्यांच्यासाठी चहा ठेवला होता आणि त्यांच्यासोबत मी देखील चहा घेतला. आणि इथे चहासोबत बाकीची देखील कामं चालू होती, म्हणजे दूध गरम करायचं, त्यानंतर जे काही किचनमधलं आवरता येईल तेवढं आवरून ठेवायचे, सगळे छोटे मोठे कामं चालू होते. त्यानंतर मी आम्हाला ज्या चपात्या लागतात, म्हणजे आज तर पनीरची भाजी होते, तर ज्याला पुरी लागेल त्यांच्यासाठी पुरी आणि ज्यांना चपाती हवी असेल त्यांच्यासाठी चपाती, असं सगळं बनवून घेते. कारण सकाळीच हे सगळं करायला लागतं. दुपारचं जेवण वगैरे जे काही आहे ते सकाळीच करायला लागतं, कारण नंतर वेळ भेटत नाही. आणि जरी वेळ भेटला ना तरी स्पृहासोबत असते आणि मग किचनमध्ये गॅस चालू करायचं जमत नाही. तर छोटं मोठं आपण काम करू शकतो, पण जेवण जे आहे ना प्रॉपर ते मुलांमधून होत नाही. त्याच्यामुळे हे सगळं काही मी सकाळीच करून घेते. तर इथे माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि त्यासोबतच मी थोड्याशा पुऱ्या देखील बनवून घेतल्यात, जर काही एक्स्ट्रा लागलंच तर. आणि इथे माझ्या सगळ्या चपात्या आणि पुऱ्या व्हायच्या आधीच स्पृहा उठली होती आणि उठल्या उठल्या ना ती थोडा वेळ शांत असते, म्हणजे ती इकडे तिकडे खेळत असते, बघत असते की काय नवीन दिसतंय का घरामध्ये.
मग जोपर्यंत ती शांत असते ना तोपर्यंत जे काही एक्स्ट्रा काम आहे ना ते मी पटकन करून घेते. जसे की किचनचे जे नॅपकिन्स आहेत ते मी डेली धुते, तर ते मी इथे गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालून मग नंतर धुवून घेते. आणि हे आहेत ना, हे जर खालीच ठेवले ना तर ते तसेच ओले वापरात येतात, म्हणून मी ते वरती रशीवरती टाकते, ज्याच्यामुळे ते वापरात येत नाहीत आणि ते व्यवस्थित सुकून जातात आणि दुसऱ्या दिवशीच मी घेऊ शकते. तर हे मी आता वरती टाकून घेते आणि त्याच्यानंतर मला माझं जे प्युरिट आहे ना त्याच्यामध्ये पाणी मला स्टोअर करून ठेवायला लागतं, म्हणजे जेव्हा लागतं तेव्हा नाही घ्यायला होत. त्याच्यामुळे माझ्याकडे ही जी तांब्याची टाकी आहे 15 लिटरची आहे, ती मी व्यवस्थित भरून ठेवते आणि सकाळीच फ्रेश पाणी आलेलं असतं, त्याच्यामुळे मी हे सकाळीच भरून ठेवते. आणि एवढंच पाणी लागतं दिवसासाठी. त्याच्यामुळे म्हणजे खूप कधीतरी म्हणजे गेस्ट वगैरे आल्यावरती वगैरेच मला हे कधीतरी संध्याकाळी भरायला लागतं. तर पाणी भरत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत मी स्पृहाचा सोबतच खाऊ बनवून घेतला होता आणि आता मी तिला तो खायला घालते आहे. तर तिचं खाण्याचा देखील मूड आहे, म्हणजे कधी तिच्या आवडीचं असतं तेव्हा ती बसून खाते, नाहीतर डाळ भात वगैरे ज्या गोष्टी आहेत ना त्या तिला तिच्या मागे फिरून खायला घालायला लागतात. मग त्याच्यामध्ये पण वेळ देखील आहे ना तो वेगळा वेगळा आहे. तर आवडीचं बनवलं तर ती पण खाते, म्हणजे आरुषसारखीच आहे ती. तर इथे पाणी माझं भरून झालं होतं, म्हणजे सगळी कामं अशीच लाईनमध्ये होत असतात. आणि हे सगळं काम होता होता माझी कामवाली देखील येते आणि तिच्या यायच्या आधी मी माझा ब्रेकफास्ट वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर जे काही म्हणजे ती कचरा काढते ना, तर कचरा काढायच्या आधी मी स्पृहाचे जे काही टॉईज वगैरे आहेत ते सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवते. आणि मला माहिती आहे दुपारी परत बाहेर निघणारच आहेत, पण सकाळी जे थोडा वेळ असतो आपला ना तो घरामध्ये बरं वाटतं. त्याच्यामुळे हे सगळं जे आहे ना ते रोजचं रूटीन आहे, पण हे करायलाच लागतं. तर तिचे सगळे टॉईज भरून घेतलेले होते आणि माझी कामवाली आहे ती आली होती, तर ती झाडून पुसून घेऊन जेव्हा आम्ही अंघोळीला जातो तेव्हा ती भांडी करायला घेते, म्हणजे सगळं रुटीनमध्ये होतं.
घालायचंय तुला.
तर रोजचं हे जे रूटीन आहे ते असंच असतं. याच्यामध्ये थोडा टाईम इकडे तिकडे होतो, कधीतरी मुलं चिडचिड करतात, कधीतरी शांत असतात. असं नेहमीचं जे रूटीन आहे ना त्यामध्ये थोडंसं टायमिंगच चेंज असतो आणि त्यांच्या मनाप्रमाणे वागायला लागतं.
तर आज जर तुम्ही बघितलं असेल ना तर स्पृहाचा जो मूड आहे ना तो खूप छान होता आणि कधीतरी ती कपडे देखील घालायला खूप कंटाळा करते, रडते. पण आज जर तुम्ही बघितलं ना तुम्हाला दिसत असेल तिचा मूड आज इतका छान होता, म्हणजे सगळं काही करून घेत होती. माहीत नाही तिला पण वाटत असेल की आज मम्मा शूट करते तर आपण चांगल्या मूडमध्ये राहावं. तर जसा मुलांचा मूड असतो तसा आपला देखील मूड असतो. जर सगळं व्यवस्थित टायमामध्ये होत असेल तर आपला देखील मूड चांगलाच असतो. तर I hope तुम्हाला माझं जे रूटीन आहे ते आवडलं असेल आणि आजची व्हिडिओ पण तुम्हाला आवडली असेल. तर आंघोळ झाल्यानंतर पहिले काम करते ते म्हणजे देवपूजा, कारण देवपूजा जर आंघोळ झाल्यानंतर राहिली ना तर मग तर ती राहूनच जाते. त्याच्यामुळे आंघोळ केल्या केल्या सगळ्यात आधी देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतरच बाकीच्या कामांसाठी जाते. आणि कामं कमी झालेली नसतात, कामं तर चालूच असतात. पण आजचं जे रूटीन आहे ते मी माझं 12 वाजेपर्यंतचंच दाखवणार होते. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर subscribe केल्याशिवाय जाऊ नका.